I T I बिल्डिंगमध्ये आपण सर्व इथे आलेला आहात. व्यासपीठावर आज उपस्थित बालाजीराव गव्हाणेजी, लक्ष्मणराव इंगोलेजी, वैशालीताई देशमुखजी, योगेश हळदेजी, छत्रपती कानोडेजी, व्यंकटी राऊतजी, ओमप्रकाश पात्रेजी, सचिन कल्याणकरजी, राजू देशमुखजी, बाबूराव लंगडेजी, विशाल लंगडेजी, शंकर ढगेजी, राजेश गणवीर सर डी ओ, आपले प्राचार्य कंडळवाड सर, आपले प्रमुख वक्ते कुलकर्णी सर, कंठेवाड सर आणि व्यासपीठावर सर्वच उपस्थित, तसंच आज सगळे विद्यार्थी. मला अतिशय आनंद होतो जेव्हा मी विद्यार्थींच्या मध्ये जाते, कारण आपल्यात आणि माझ्यात काही जास्त वयाचा फरक नाही आहे, दहा एक वर्षाचा फरक जास्तीत जास्त असेल. आणि मला इतका आनंद होतो जेव्हा मी विद्यार्थ्यांशी भेटते, त्यांच्याशी बोलते, त्यांचे काय अडचणी आहेत, कारण मला समजायला सोपं पडतं. दहा वर्षाचाच फरक आहे, त्यामुळे आपल्या अडचणी मी सुद्धा भोगवले असेल कदाचित विद्यार्थी म्हणून, त्यामुळे मला कळायला सुद्धा सोपं पडतं. पण आज इथे मला बोलवलात, इथे आज आपल्याला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सहा जून ह्या दिवशी झालेला होता, त्याच्या संदर्भात आपल्याकडे मोठे व्यक्ती आहेतच बोलायला. आजचा जो टॉपिक सुद्धा आहे, विषय सुद्धा आहे, ते आपलं मी माझ्या आजोबांसारखंच शिस्तप्रिय राहणाऱ्याचं आयुष्य मला सुद्धा आवडतं. मला सांगा, इथे किती लोक मला ओळखतात, किती विद्यार्थी मला ओळखतात, हात वर करा. सगळे ओळखतात. चला बरे, म्हणजे मतदारसंघात आहे चेहरा दिसलेला. आनंद होतो की आज मेहनत घेतल्यानंतरचं फळ जे भेटलेलं आहे ते हे सगळ्यांनी जे हात वर केलंय, जे ओळख निर्माण झालेली आहे त्याचा आनंद होतो. माझं सुद्धा एक प्रवास, मी सुद्धा मुंबईत शिकलेले, त्यानंतर माझ्या आजोबांचं प्रेरणा मी घेतलं, त्यांनी वकिलीचा अभ्यास केलेलं, मी सुद्धा वकिलीचा अभ्यास केलं. अभ्यास केल्यानंतर झालं राजकारणात आले असं नव्हतं. अभ्यास केल्यानंतर मी सुद्धा वकील म्हणून मुंबईच्या हायकोर्टात काम केलं, तिकडचा अनुभव घेतलं, आयुष्य काय असतं, धक्के खाणं काय असतं, हे सगळं गोष्ट अनुभव घेतलं आणि मग विचार केला की नाही बाबा, आपण राजकारणात येऊ शकतो. आणि राजकारणात येण्यात मागचा एक विचार काय होता, आजी आजोबांनी आमच्या कुटुंबानी आपल्या ह्या मतदारसंघाची कुटुंबाची सेवा कशी केली आहे, तर मला सुद्धा वाटलं हे माझं कर्तव्य आहे की मी सुद्धा माझ्या आई-वडिलांची सेवा करतातच आपल्या मतदारसंघातल्या कुटुंबाची सुद्धा सेवा करावी. त्यामुळे राजकारणात आम्ही सुद्धा आलो.
आज मंगलप्रभात लोढा साहेबांनी इतकं सुंदर कार्यक्रम घेतलेला आहे, मन खरंच भरून आलं की आपल्या विद्यार्थींना म्हणावं, आपल्या तरुण मंडळींना म्हणावं, हे सगळे निवडायला पाहिजे, मार्ग कुठला निवडायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आपण तरुण वयापासूनच करायला लागतो. मला सुद्धा इथपर्यंत यायला काय काय गोष्टींनी मला मदत केलेली, मला एक तुम्हाला ते म्हणतात ना की टू सक्सेस, एक चावी असते, ती चावी काय आहे आणि ती कशी चावी सापडून घ्यायची मी तुम्हाला इकडे कल्पना देते. तीन गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या आयुष्यातलं रूल आहे डिसिप्लिन, डेडिकेशन आणि डिटर्मिनेशन. डिसिप्लिन शिस्तप्रिय, डेडिकेशन आपलं समर्पण, डिटर्मिनेशन आपलं विचार करण्याचं की नाही, दृढ निश्चय, मला हे करूनच दाखवायचं, मी हे करणारच. हे तीन गोष्टी जर आपण पाळले तर पुढच्या दहा वर्षात तुम्ही सुद्धा तिथून इथे येताल. तर हे तीन गोष्ट लक्षात ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेले भरपूर काही कामं आहेत, त्यांनी जे लढा लढला, आपल्या सैनिकांनी जे लढा आज लढतायत, त्यामुळे आपण मोकळी श्वास घेतो, त्यामुळे आपल्याला रात्री झोपायला टेन्शन येत नाही. तर ह्यांच्याकडनं प्रेरणा घ्या की पुढे मला आयुष्य काय असं मी करू की माझ्या कुटुंबाचं नाव मी मोठं करणार, मी जिथे राहतो त्या तालुक्याचं म्हणावं, त्या जागेचं म्हणावं, त्या राज्याचं म्हणावं, त्या देशाचं म्हणावं, नाव कसं मी मोठं करू शकतो. कारण सोपं गोष्ट आहे, ज्या गोष्टीत आपण शिस्त पाळली, ज्या गोष्टीत आपण दृढ निश्चय केलं, ज्या गोष्टीत आपण पूर्ण समर्पण केलं, त्याला हासिल करणं अतिशय सोपं होऊन जातं. त्यामुळे आजच्या दिवशी आपण मला बोलवलात, इतका छान सत्कार केला, विद्यार्थ्यांशी दोन मिनिटं मला संवाद साधू दिला, त्याच्याबद्दल मी आपले आभार मानते आणि इकडे माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
Doctor Sanket Kulkarni sir.
सरांचं ऐकून घ्या व्यवस्थित, चांगलं टॉपिक आहे आजचं. All the best.